Four, five, six, seven, eight, nine, ten. Ten. बस. कमा कमा. चला पप्पा, आता येवच जा. उडवलं पप्पा.
कुठं जायचं आपल्याला?
दुकानावर.
काय आणायचंय?
कॅबिली.
परत?
परत दुकानावर.
हो, पण काय आणायचंय?
चला ना, तुम्हाला दाखवतो.
म्हण मग माझ्या व्हिडिओ लाईक करा म्हण ना, माझ्या व्हिडिओ लाईक करा म्हण.
नाही.
मग नेणार नाही म्हण मग लवकर, एकदा एकदा लास्ट
चला चला. नाही नाही.
म्हण ना मग, माझ्या व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नाही.
हा.
नाही नाही.
आरुषला दुकानावर जायची घाई झालेली आहे. चॉकलेट खायचंय, लॉलीपॉप खायचंय, काय खायचं सांग मग यांना.
लॉलीपॉप.
परत सांग ना त्यांना काय खायचंय.
लॉलीपॉप.
परत?
परत चिप्स.
परत?
त्याला काय नाही.
काय नाही, फुवा.
हो.
परत कोणाच्या दुकानावर जायचंय? शंकर मामाच्या का नानाच्या?
मानशा.
बर, बाय बाय कर मग एकदा यांना.
बाबा.
लाईक करा म्हणा.
ऐक नाही करा.
लाईक करा म्हण ना.
नाही.
लाईक करा म्हणून मग नाही यायचं नाही का म्हणून नाही?
नाही.
बरं, तुझी गाडी दाखव त्यांना, जत्रातून आणलेली दाखव ना, दाखव ना, जत्रातून आणलेली गाडी दाखव.
चला ना.
बरं, ओके ओके, चालतंय मित्रांनो, चला याला दुकानावर घेऊन जातो.
ते काय करतो? ते लाईक करा, सबस्क्राईब करा.
माझ्या व्हिडिओ लाईक करा
हा बघ, तुम्हाला मशीन दाखवते, चला.
मन, माझ्या व्हिडिओ लाईक करा.
लाईक करा,
मी चाललो आता पप्पासोबत दुकानावर.
सबस्क्राईब
काय आणायला? परत? हां, ओके, बाय बाय कर.
बाय.
लाईक करा.
चला चला.
चला मग आज कर, भेटूया उद्या.
भेटूया उद्या.
Bye bye.
Bye bye.